नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालेलो आहे चैत्यभूमीला दादरला जाण्यासाठी. तर हे बघा, आता आम्ही तयारी वगैरे केलेली आहे. तर आता आम्ही निघलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो.
हे निघालेलो आम्ही डोंबिवली स्टेशनला. आणि हे बघा आलेलो आहे डोंबिवली स्टेशनजवळ. डोंबिवली स्टेशनला जात असताना बघा इथे शॉपिंग गिपिंग दिसत होती मार्केट साईडला, कपड्याचे दुकान वगैरे. नंतर आम्ही सरळ सरळ चालत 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 रिक्षातून उतरून डोंबिवली स्टेशनला गेलो. हे बघा डोंबिवली स्टेशन. आणि स्टेशनवरून हे ट्रेन ट्रेन पकडून आम्ही डायरेक्ट दादर स्टेशनला उतरून आम्ही राजगृह निवासकडे रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निवास राजगृह यांच्याकडे जाण्यासाठी निघालो.
काढ काढायचं
आणि जात असताना बघा खूप अशी गर्दी रस्त्याने दिसत होती. सगळे आपले भारत देशातून, महाराष्ट्रातून ते भारत देशातून महापरिनिर्वाण अभिवादन करण्यासाठी जे अनुयायी आले ते राजगृहाकडे जाण्यासाठी निघाले होते.
तिला सोडू नको त्या मोबाईलच्या मागं, तू तिकडे पार्कमध्ये
आणि जिकडे तिकडे आपले अनुयायी दिसत होते.
हे बघा मित्रांनो, राजगृह दर्शनासाठी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरा घर बघण्यासाठी एवढी गर्दी झालेली आहे.
आणि ही बघा इथून लाईन लागली होती ॲक्च्युली, खूप मोठी लाईन होती. आणि बघा तुम्ही बघू इच्छिता ही दीड तासाची लाईन.
इथून लाईन लागलेली आहे. हे बघा, हे बघा ही लाईन इथून बघा, जे की सगळे शिवाजी पार्कमधले दर्शन घेण्यासाठी राजगृहाला भेट देण्यासाठी येत आहेत. आणि ही एवढी मोठी लाईन लागलेली आहे, जवळजवळ एक दीड तास जाईल. हे बघा, इथे जेवणाची सुविधा केलेली आहे. जर तुम्ही स्टेशनवरून येत असाल तर स्टेशनवरून ईस्टला आल्यानंतर लेफ्ट साईडलाच राजगृहाचा रस्ता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निवासस्थानाचा. आणि हे बघा सगळी पब्लिक इकडे जमा झालेली आहे, इकडे नाश्ता वगैरे करतायत, इकडे खिचडी वाटप वगैरे चालू आहे मित्रांनो. तर हे बघा खूप मोठी लाईन अशी लागलेली आहे. हे बघा इथं, हे बघा इथं खिचडी भेटते, आचार वगैरे. हे बघा इथं खिचडी वाटप चालू आहे. आणि इथे इथे खिचडी वाटप चालू आहे मित्रांनो.
हे बघा, आता जागे जागे स्टॉल लावलेले आहेत अ, पाणी खिचडीचे. हा पाणी खिचडी इथं वाटप चालू आहे. दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. हे बघा मित्रांनो, इकडं लाईन फिरलेली आहे अशी. हे बघा, हे दर्शनासाठी आणि त्याचा मेन द्वार इकडे आहे राजगृहाचा. सुनीला. हे बघा, राजगृह आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर. हे बघा. हे बघा.